नमस्कार, मी अस्मिता. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मी आता शिफ्ट झालेली आहे बडोद्याच्या नवीन घरामध्ये आणि आज जस्ट मी पोहोचलेली आहे त्या घरात. सामानाची गाडी आमची थोड्याच वेळात येणार आहे. आज श्रावणाचा पहिला दिवस, अतिशय छान मुहूर्तावर आज मी गृहप्रवेश केलेला आहे. तुम्हाला सगळ्यात आधी मी घर दाखवणार आहे आणि जे घर मी घेतलेलं आहे ते नवीनच आहे, नवीनच सोसायटी आहे. त्यामुळे मला खूप जास्त आनंद झालेला आहे, कारण नवीन घरामध्ये सगळ्यात पहिल पहिल्यांदा राहण्याचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. माझं स्वतःचं घर मी बँगलोरमध्ये कुणाला तरी दुसऱ्याला रेंटने दिलेलं आहे आणि आता नवीन सिटीमध्ये बडोद्याला आल्यामुळे मी इथे हे जे घर आहे ते रेंटने घेतलेलं आहे. चला आता माझ्या घराचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. गेली सात वर्ष मी बँगलोरमध्ये होती. तिकडे माझा स्वतःचा मोठा फ्लॅट होता आणि आता चार महिन्यापूर्वी मिस्टरांनी जॉब चेंज केल्यामुळे चेन्नईला मी होते. चार महिने चेन्नईला होतो, तिकडे सेटल होत होतो आणि तेवढ्यातच ऑफिसने यांना ट्रान्सफर दिलं आणि त्यामुळे आम्हाला लगेचच बडोद्याला यावं लागलं. आणि पहा, हे जे घर आम्ही निवडलं आहे ना, हे वास्तूप्रमाणेच आहे. घराचं जे प्रवेशद्वार आहे ते पूर्वेला आहे आणि हा जो आहे हा हॉल आहे. खूप हवेशीर आहे हे घर आणि महत्त्वाचं म्हणजे नवीनच आहे. खूप सारी घरं आम्ही पाहिली बडोद्याला आल्यानंतर. पाच दिवस आम्ही हॉटेलमध्ये होतो आणि कंटिन्यू आम्ही घरांसाठी फिरतच होतो. एरिया आम्ही आधीच डिसाईड केलेला, कारण मुलगी माझी अकरावीला असल्यामुळे तिचं आम्ही ऑलरेडी ॲडमिशन घेतलेलं होतं आणि तिच्याप्रमाणेच तिला जवळ पडेल कॉलेजला जायला म्हणून आम्ही हे घर निवडलं आहे. एकूण तीन गॅलरी ह्या घरामध्ये आहेत. एक हॉलला लागून, एक बेडला आहे आणि एक किचनमध्ये आहे. जे वॉशिंग मशीन आहे ते ठेवण्यासाठी देखील छान बाल्कनी इकडे आहे केलेली. किचन आहे हे आणि ओटा देखील पूर्वेलाच आहे आणि भरपूर मोठा ओटा आहे आणि खाली खूप साऱ्या ट्रॉली आहेत जे मला स्टोरेजसाठी खूप उपयोगाचं होईल. आणि ही जी बाजूला तुम्ही रूम बघ बघता आहात ही आहे स्टोर रूम. इथे भरपूर सारा सामान माझा येणार आहे आणि सध्या माझी इकडे काही गडबड चालू आहे. कलश पूजन करायचं आहे मला. आणि पहा, तुम्हाला दाखवते मी, अशा छान ट्रॉलीज आहेत की ह्या खूप उपयोगात पडतात किचनमध्ये. सगळा सामान आतमध्ये राहतो ह्या ट्रॉलीजमध्ये. तर भरपूर साऱ्या ट्रॉलीज आहेत स्टोरेजसाठी. आणि ओटाही छान काळा आहे. बँगलोरला माझा जो ओटा होता किचनचा तो पांढरा होता, इटालियन टाईप, तर त्यामुळे तुम्हाला खूप आवरायला लागायचा. हा ओटा छान काळा आहे, त्यामुळे खूप याला आवरण्याची गरज नाही आहे. इथे पण तुम्ही पाहू शकता स्टोरेज भरपूर आहे. डब्बे वगैरे छान मावतील ह्या एरियात. बँगलोरच्या घरात आमचं पूर्ण फर्निचर होतं आणि ते इनबिल्ट असल्यामुळे आता इकडे नवीन कपाट वगैरे घ्यावी लागलेली आहेत आणि ते आम्ही ओनर्सलाच रिक्वेस्ट केलेली की आम्हाला दोन कपाटी ह्या लागणारच, कारण भरपूर सारा सामान आमचं आहे चार लोकं म्हटल्यानंतर. तर पहा, या नवीनच कपाट जे आहेत मुलांच्या रूममध्ये आणि आमच्या रूममध्ये त्यांनी कालच आणलेलं आहे. आणि ही मुलांची रूम देखील बऱ्यापैकी मोठी आहे आणि हवेशीर आहे छान. इथे ही एक मोठी विंडो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे घर हे वास्तूप्रमाणे आहे. टाईल्स तुम्ही पाहू शकतात, मस्त चमकदार आहेत, व्हाईट आहेत आणि लावलेल्या आणि पुसण्यासाठी अगदी इझी आहेत, काही कष्ट लागणार नाही त्यांना पुसायला. मुलांच्या रूमच्या पुढे इथे हे कॉमन वॉश बेसिन आहे आणि वर छान मिरर लावलेला आहे आणि लागूनच हे बाथरूम आहे, कॉमन बाथरूम. बाथरूम ही बऱ्यापैकी मोठं आहे. हे मास्टर बेडरूम आहे. मुलांच्या रूमला पुढेच लागून हे रूम आहे आणि ही रूम देखील बऱ्यापैकी मोठी आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकतात विंडो देखील मोठी आहे आणि हवा भरपूर येते इकडे, त्यामुळे खूप छान हवेशीर हे घर आहे. आणि ह्या ज्या कबर्ड आहेत ह्या नवीनच आणलेल्या आहेत. काल ओनरने आम्ही रिक्वेस्ट केलेली की आम्हाला नवीन कबर्ड हव्या म्हणून त्यांनी नवीनच आणून दिलेल्या आहेत. आणि बघा, ही तुम्ही बघू शकतात मोठी विंडो आहे, गॅलरी आहे इथे छोटी. आणि आमचं हे जे घर आहे हे टेन्थ फ्लोअरला आहे आणि पिजन नेट देखील आम्ही लावून घेतलेली आहे आधीच. एकदा की फॅमिली वाढली की तुम्हाला सगळ्याच गोष्टी जास्त लागतात. आता मला दोन मुली आहेत, एक अकरावीला आणि एक चौथीला. त्यांचे भरपूर सारे कपडे आहेत, छोट्या मुलीचे भरपूर सारे गेम्स, टॉयज आहेत अजून देखील लहानपणाचे. त्या सगळ्या गोष्टी टाकून दिलेल्या नाही आहेत, त्या सगळ्या सोबत आणलेल्या आहेत. त्यामुळे स्टोरेज आम्हाला भरपूर हवा होता, पण आता एवढा स्टोरेज तर ह्या घरात नाही आहे, पण थोडंसं मॅनेज करावं लागणार आहे. पण ठीक आहे, ते होऊन जाणार. महत्त्वाचं तर हेच होतं, चांगलं घर मिळणं, जे आम्हाला दुसऱ्याच दिवशी मिळालेलं आहे बडोद्यात आल्यानंतर. आमच्याकडे दोन मोठे बॉक्सचे बेड आहेत, आम्ही तयार करून घेतलेले फर्निचर करतानाच. त्यामुळे त्या बेडमध्ये बराचसा जो सामान आहे एक्स्ट्राचा तो तिकडे ॲडजस्ट होणार आहे, म्हणून स्टोरेजचं फार काही टेन्शन नाही आहे. आणि सोबतच किचनला देखील त्यांनी स्टोर रूम दिलेली आहे, तर तिकडे देखील स्टोअर करता येणार आहे सामान. बाथरूम आणि टॉयलेटचा हा एरिया आहे. इथेही छान मोठं बेसिन आहे आणि बऱ्यापैकी मोठं आहे हे बाथरूम देखील.
श्रावण महिन्याचा पहिला दिवस आणि तोही श्रावण सोमवार. तर बघा, आल्याबरोबर मी घर सगळं झाडलं, छान पुसलं आणि त्यानंतर कलश पूजन मी इकडे हा जो आहे ईशान्य कोपरा आहे पूर्व आणि उत्तर दिशेच्या मधला, तर कलश पूजन मी केलेलं आहे. कारण पहा, जेव्हाही नवीन घरात आपण येतो त्यावेळी कुठली तरी एक छोटीशी पूजा तरी आपण केलीच पाहिजे. तर त्यामध्ये कलश पूजन हे आलंच. कलश पूजन माझं करून झालेलं आहे. आता त्यानंतर मी उंबरठा पूजन करणार आहे. थोड्याच वेळाने आमचं सामान येणार आहे, सामानाची मोठी गाडी येणार आहे. त्याच्या आधी मी ह्या सगळ्या पूजा माझ्या आटपून घेते आहे. आणि पहा, तुम्ही हे माझं घर आता पाहिलं, कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता मी आलेले आहे बिल्डिंगच्या खाली, तुम्हाला दाखवते आहे जो सराउंडिंगचा एरिया आहे तो कसा आहे. तर पहा, ह्या अशा बिल्डिंग्स आहेत आणि बारा मजल्याच्या आहेत आणि काही बिल्डिंग्स चोवीस मजल्याच्या देखील आहेत. तर आमची जी बिल्डिंग आहे ती बारा मजल्याची आहे. हा जो एरिया आहे आमचा हा आहे छानीचा निजामपुरा रोडजवळ आणि ही जी सोसायटी आहे हायवेला लागूनच आहे. खूप आतमध्ये नसल्यामुळे जाणं येणं अतिशय सोपं होणार आहे. हायवेलाच अतिशय सुंदर रित्या यांनी जे सराउंडिंग आहे ते तयार केलेलं आहे. खूप हायवेला पण नाही आहे, ज्या पुढच्या बिल्डिंग्स आहेत त्या हायवेला आहेत, पण आमची जी बिल्डिंग आहे ही आतमध्ये आहे. एकूण चार टॉवर्स आहेत या सोसायटीमध्ये. तीन टॉवर बारा मजल्याचे आहेत आणि जे हायवेला लागून आहे एक टॉवर ते चोवीस मजल्याचं आहे. आणि सगळ्या काही ॲम्युनिटीज इथे आहेत, जसं की club house, swimming pool, garden. तर खूप छान आहे सगळं काही. पार्किंग देखील मस्त आहे. तर कसला काही ताण नाही आहे इथे आल्यावर. त्यामुळे सगळा विचार करून हे घर आम्ही फायनल केलेलं आहे. आणि आज थोड्याच वेळाने एखाद तासाच्या अंतराने सामान देखील येणार आहे. व्हिडिओ शूट करता करता आणि तुमच्याशी बोलता बोलता एक तास कुठे निघून गेला कळलाही नाही. आणि सामानाची गाडी येऊन सामानाचे बरेचसे बॉक्स घरात आलेले आहेत. एकूण एकशे पाच आमचे बॉक्स होते आणि त्यात सोफा, वॉशिंग मशीन, फ्रीज, दोन बेड ह्या मोठ्या वस्तू वेगळ्या. हे फक्त छोट्या छोट्या वस्तूंचेच एवढे बॉक्सेस झालेले आहेत. आणि पहा, आता खूप वेळ लागणार आहे घर सेट व्हायला. तुम्ही पाहू शकतात घरात किती जास्त गर्दी झालेली आहे सामानाची. एकदा की माझं घर सेट झालं की तुम्हाला पुन्हा नंतर मी एक छान व्हिडिओ बनवून दाखवणारच आहे कसं घर मी सेट केलं.
मग फ्रेंड्स, कसं वाटलं माझं बडोद्यातलं नवीन घर? आवडलं का तुम्हाला? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत या घराबद्दल? मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट वाचायला खूप आवडतात मला. आणि यानंतर तुम्हाला मी एकदा की माझं घर सेट झालं की तो व्हिडिओ देखील लवकरच तुमच्या सगळ्यांसोबत मी शेअर करणार आहे. आजचा व्हिडिओ आपण सगळ्यांनी वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. Till then, good bye, take care.